चला तर मंडळी, आज बनवले होते डोसे, ते सुद्धा एका डोसा बॅटरपासून चार सोप्या पद्धतीचे आणि वेगवेगळे. चला तर बघूया. हय घेतलंय मस्तपैकी तवो, त्याका चरचरीत तापवलंय आणि त्याच्यावर असाच पाणी शिंतडलंय आणि मग टाकलं आपला डोसा बॅटर. त्याका हलक्या हाताने असं गोल गोल फिरवलंय, एकदम हलक्या हाताने फिरूचा, नाहीतर राग काढशाल सासवेचो याच्यावर. आणि बघा, आपला क्रिस्पी डोसा तयार आहे. जसं बाजारात भेटतं ना सेम तसं. आता सेम तवा, सेम बॅटर, फक्त हय थोडासा जाडसर आपण बॅटर धरलेला, आंबोळे करतो ना सेम तसा. एका 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत आणि बघा मस्त मऊ लुसलुशीत डोसो तयार असा. आता ज्यांका क्रिस्पी डोसो आवडत नाही ना त्यांनी ह्यो डोसो नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर सेम तवा आपण ह्याला लावून घेतलाय, थोडासा तेल ह्याच्यावर टाकलाय, सेम बॅटर थोडासा जाडसर ठेवलंय आणि ह्याच्यावर टाकलंय आपलं मालवणी मसालो. आहा, काय डोश्याची टेस्टच बदलून जाता राव. ह्याच्यावर टाकलंय किसलेला गाजर, कांदो, टमाटो. बरा तुमका जी भाजी आवडता ती तुम्ही टाकू शकता. वरून टाकलंय थोडासा बटर आणि झाला नवीन डोसा तयार. सेम डोसा, सेम तवा, सेम बॅटर आणि ह्याच्यावर फक्त आपलं मालवणी मसालो आणि बटर. ह्याका बटर वितळूसाठी झाकून ठेवलंय 5 मिनिटं आणि बघा बटर वितळल्यानंतर काय भारी दिसता यार. तुम्ही पण नक्की ट्राय करा, मग कमेंट करा आणि लाईक पण करा. चला तर भेटू लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोसर बाय बाय.